भीमा कोरेगावच्या विजयस्तंभावरती दरवर्षी लाखोंच्या वरती गर्दी ही अभिवादन करण्यासाठी एकत्र येत असते. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 1 जानेवारी 1927 रोजी भीमा कोरेगाव या ठिकाणातील जयस्तंभाला भेट दिली. या जयस्तंभाला भेट दिल्याच्या नंतर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भाषणामध्ये असे उद्गार काढले होते की तुमचे पूर्वज देखील शूरवीर आहेत आणि त्या शूरवीरांनी कशा प्रकारचा पराक्रम केलेला आहे हे या जयस्तंभावरून आपल्याला दिसून येतं. या जयस्तंभामध्ये साधारणपणे त्यावेळेच्या लढाईमध्ये जेवढे काही सैनिक हे शहीद झालेले होते, जेवढे सैनिक जखमी झालेले होते, या सगळ्यांची नावं त्या ठिकाणी कोरून ठेवण्यात आलेली होती. साधारणपणे 1910-11च्या कालखंडामध्ये पुण्यामधील पत्रकार, लेखक, प्रकाशक, त्याचप्रमाणे जमीनदार असणारे शिवराम जानबा कांबळे यांनी सगळ्यात प्रथम भीमा कोरेगावच्या ठिकाणातील जयस्तंभाला भेट दिलेली होती आणि या भेटीच्या नंतर 1 जानेवारी 1927 रोजी भीमा कोरेगाव या ठिकाणातील स्तंभाला 100 वर्ष पूर्ण होत आहेत म्हणून त्या ठिकाणी एक छोटेखानी सभाचं आयोजन करण्यात आलेलं होतं आणि या सभेलाच महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना शिवराम जानबा कांबळे यांच्या वतीने त्या ठिकाणी आमंत्रित करण्यात आलेलं होतं. साधारणपणे आपण गुगलवरती, सोशल मीडियावरती महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा भीमा कोरेगाव या ठिकाणातील एक फोटो आपण नेहमी पाहतो आणि या फोटोमध्ये जेवढे काही त्या ठिकाणी बसलेले नेते किंवा कार्यकर्ते असतील हे नेमके कोण आहेत असा भरपूर साऱ्या लोकांना प्रश्न पडतच असतो. याच्यामध्ये जर तुम्ही पाहिलं तर सगळ्यात अगोदर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भीमा कोरेगावच्या जयस्तंभाच्या खाली बसलेले आहेत आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या डाव्या बाजूला, उजव्या बाजूला, त्याचप्रमाणे पुढच्या बाजूला देखील काही लोक त्या ठिकाणी बसलेले आहेत आणि हा फोटो त्या ठिकाणी कॅप्चर करण्यात आलेला आहे. मग या फोटोमध्ये नेमके कोण कोण आहेत यांचा जर तुम्ही विचार केला तर साधारणपणे लेफ्ट टू राईट असं जर पाहिलं तर याच्यामध्ये पहिले जे व्यक्ती बसलेले आहेत लेफ्ट टू राईटमध्ये त्यांचं नाव आहे SF Parate. त्याच्यानंतर दुसरे व्यक्ती आहेत PG Bhosale. त्याच्यानंतर तिसरे आहेत PS Bhandare. चौथे व्यक्ती आहेत JS Ranpise. मित्रांनो, JS Ranpise हे तेच व्यक्ती आहेत ज्यांनी पुण्यामध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीला सुरुवात केलेली होती सगळ्यात प्रथम. त्याच्यानंतर डॉक्टर PG Solanki, Shivram Janba Kamble यांचं सध्याला मी नाव सांगितलं. शिवराम जानबा कांबळे हे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अगदी बाजूला, डाव्या बाजूला जर तुम्ही पाहिलं तर बाबासाहेब आंबेडकर यांच्या बाजूला गळ्यामध्ये हार घालून जे व्यक्ती बसलेले आहेत त्यांचं नाव आहे शिवराम जानबा कांबळे आणि यांनीच महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना 1 जानेवारी 1927 रोजी त्या ठिकाणी आमंत्रित केलेलं होतं. त्याच्यानंतर येतात KM Sonawane आणि रामचंद्र कृष्णा कदम. त्याच्यानंतर सेकंड रो म्हणजे दुसऱ्या लाईनमध्ये जर पाहिलं तर साधारणपणे लेफ्ट टू राईट म्हणजेच डावीकडून उजवीकडे पहिल्या क्रमांकावरती आहेत पी वाघमारे, त्याच्यानंतर बी बी जाधव, त्याच्यानंतर निंगाप्पा शंकर आलादे, त्याच्यानंतर SR Thorat आणि त्याच्या पुढे KN Kadam, त्यांच्यानंतर AS Kamble आणि KN. अशा प्रकारे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सोबत बसलेल्या व्यक्तींची नावे आणि पुढे बसलेल्या व्यक्तींची नावे त्याच्यामध्ये मेन्शन करण्यात आलेली आहे. खास करून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या बाजूला बाबासाहेब आंबेडकर यांच्या गळ्यामध्ये देखील आपल्याला हार दिसतो आणि त्यांच्या बाजूला बसणाऱ्या व्यक्तीच्या गळ्यामध्ये देखील हार दिसतो. बाबासाहेबांच्या बाजूला जी व्यक्ती बसलेली हार घालून त्यांचं नाव आहे शिवराम जानबा कांबळे. हे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा ज्योतिराव फुले यांच्या मधल्या कालखंडामध्ये ज्यांनी दलित चळवळीचं नेतृत्व केलं त्यांच्यापैकी एक शिवराम जानबा कांबळे आहेत. शिवराम जानबा कांबळे यांचा जर तुम्ही इतिहास जर पाहिला तर साधारणपणे सत्यशोधक चळवळ जी महात्मा ज्योतिराव फुले यांनी सुरू केलेली होती, या चळवळीच्या माध्यमातून शिवराम जानबा कांबळे हे घडत गेले. हे पुण्यामधील स्थानिक वास्तव्याला होते किंवा त्यांचे पूर्वज या ठिकाणातील स्थानिक होते. साधारणपणे त्यांच्याकडे महार वतनदारी होती. त्यांचे वडील हे महार वतनदारी करत होते, मात्र त्यांनी मुलांना इंग्लिश आणि मराठी अशा दोन्ही भाषेमधून शिक्षण दिलं आणि शिवराम जानबा कांबळे यांनी मराठी आणि इंग्लिश अशा दोन्ही भाषा त्यांना अवगत होत्या. ते बाबासाहेबांच्या अगोदर पत्रकार होते, लेखक होते, प्रकाशक होते. त्याचप्रमाणे पुणे यासारख्या विभागातील खास करून दलित चळवळीचं त्यांनी नेतृत्व केलं. दलित समाजाला एकत्र करण्याचा देखील त्यांनी प्रयत्न केलेला आहे. साधारणपणे 1909-10च्या कालखंडामध्ये त्यांनी पुण्यामध्ये एक परिषद भरवलेली होती आणि या परिषदेला मुंबईमधील एका काउन्सिलरला त्यांनी निमंत्रित केलेलं होतं. या काउन्सिलरने त्यांच्या भाषणामध्ये अनुसूचित जाती अस्पृश्य वर्गाने देखील ब्रिटिश साम्राज्यासाठी कोणतं कार्य केलेलं आहे यांचा त्यांनी भाषणामध्ये उल्लेख करताना भीमा कोरेगावच्या स्तंभाचा त्यांनी उल्लेख केलेला होता. हा साधारणपणे 1910-11 साली शिवराम जानबा कांबळे यांनी ऐकल्याच्या नंतर भीमा कोरेगावच्या स्तंभावरती त्यांनी भेट दिली आणि संपूर्ण इतिहास त्यांनी जाणून घेण्याचा प्रयत्न केला. याच्यानंतर साधारणपणे त्यांनी पुणे आणि आसपासच्या एरियामधील जेवढे काही महार समाजातील वतनदार लोक आहेत, जी वतनदार गावं आहेत, या सगळ्या गावांची त्यांनी एक परिषद घेतलेली होती आणि तुमचे पूर्वज देखील शूरवीर आहेत, त्यांनी कशा रीतीचा पराक्रम केलेला आहे या सगळ्या गोष्टींची त्यांनी मांडणी करताना भीमा कोरेगाव या जयस्तंभाचा त्यांनी उल्लेख त्या ठिकाणी केलेला आहे. साधारणपणे 1914 साली ज्यावेळी पहिलं महायुद्ध झालं, या पहिल्या महायुद्धाच्या अगोदर ब्रिटिश सरकारने ब्रिटिश सरकारमधील अस्पृश्य सैनिकांना काढून टाकण्यात आलेलं होतं. मात्र पहिल्या महायुद्धाच्या वेळी पुन्हा शिवराम जानबा कांबळे आणि त्यांच्या वतीने साधारणपणे ब्रिटिश सरकारला एक निवेदन देण्यात आलेलं होतं आणि या निवेदनाच्या माध्यमातून अस्पृश्य सैनिकांना पुन्हा तुम्ही सैनिकामध्ये भरती करून घ्या अशा प्रकारचं निवेदन त्यांनी दिलेलं होतं. मात्र या निवेदनावरती ब्रिटिश सरकारकडून कोणत्याही हालचाली झालेल्या नव्हत्या. पहिल्या महायुद्धाच्या वेळी 1914ला महार सैनिकांची भरती ही ब्रिटिश सैन्यामध्ये करण्यात आलेली होती आणि पहिलं महायुद्ध झाल्याच्या नंतर ब्रिटिशांनी पुन्हा महार सैनिकांना त्यांच्या सैनिकांमधून काढून टाकण्यात आलेलं होतं. शिवराम जानबा कांबळे यांनीच महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्वी त्या ठिकाणी विजयस्तंभाला पहिली भेट दिली आणि त्या ठिकाणातील अस्पृश्य लोकांनी कोणत्या प्रकारचा गौरव केलेला आहे, अस्पृश्य लोकांनी या ठिकाणी कशा प्रकारची लढाई लढलेली आहे, त्यावरती सगळ्यात पहिलं कार्य हे शिवराम जानबा कांबळे यांनीच केलेलं आहे. साधारणपणे 1 जानेवारी 1927 रोजी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भीमा कोरेगावच्या ठिकाणी जो फोटो काढला, या फोटोमध्ये जर तुम्ही पाहिलं तर साधारणपणे काही लोक त्या ठिकाणी बसलेले आपल्याला दिसतात. या फोटोमध्ये सगळ्यात मध्यभागी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. बाबासाहेब आंबेडकरांच्या बाजूला ज्यांच्या गळ्यामध्ये हार आहेत त्यांचं नाव आहे शिवराम जानबा कांबळे. त्याचप्रमाणे त्याच लाईनमध्ये जर तुम्ही लेफ्ट टू राईट डावीकडून उजवीकडे जर पाहिलं तर प्रत्येकाची नावं ही अशाप्रमाणे आहेत. पहिलं नाव आहे तुमचं SF Barate, PG Bhosale, SB Bhandare, JS Ranpise, doctor PG Solanki, Shivram Janba Kamble, KM Sonawane आणि रामचंद्र कृष्णा कदम. त्याच्यानंतर सेकंड रोमध्ये लेफ्ट टू राईटमध्ये P Waghmare, BB Jadhav, Ningappa Shankar Alade, SR Thorat, KN Kadam आणि AS Kamble आणि KN अशी ही सगळ्यांची नावं त्या ठिकाणी आपल्याला उपलब्ध झालेली मिळतात.